नाव आर्या मनोहर कदम. मी इयत्ता सातवीतून आहे.
नमस्कार, माझे नाव स्मिता लक्ष्मण पाटील. मी इयत्ता आठवीत आहे.
नमस्कार, माझे नाव प्रगती मोरजकर, इयत्ता आठवी.
शाळेचे नाव Late A. K. Patil Education Trust English माध्यम स्कूल. आम्ही इयत्ता आठवी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांनी एक छोटीशी कविता सादर करणार आहोत. कवितेचे नाव तिफन. काया मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते. काया मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते. ईज नाचते थै थै ढगढोल वाजवते, नंदी बैलाच्या जोडीले सदाशिव हकालते, नंदी बैलाच्या जोडीले सदाशिव हकालते. वटी बांधून पोटाले पार्वती उनारते, वटी पोटाले बांधते जोई काटीले टांगते, जोई काटीले टांगते. त्यात तानूल लळते, त्यात तानूल लळते. ढग बरसते, ढग बरसते. काकरात भिजवाई जस हासर चांदणा, काकरात भिजवाई जस हासर चांदणा. धरतीच्या अंगोपांगी लाळ नवसाच गोंदणा, सरवर सरयेती माती नाती दुती होते. तिचा कस्तुरीचा वास भूल जीवाले पाळते, भूल जीवाले पाळते. वाट सांजिले पाहेते, मैना वाटुली पाहेते. रागुती फन हानते, रागुती फन हानते. ढग बरसते, ढग बरसते. वाला टाकती ती फन शितू वखर पाहेते, वाला टाकती ती फन शितू वखर पाहेते. पाणी भिजल ढेकुल लोणी पायाले वाटते, काया ढेकलात डोया हिरव सपन पाहेते, डोया सपन पाहेते. काटा पायात रुतते, काटा पायात रुतते. लाल रगत सांडते, हिरव सपन फुलते, हिरव सपन फुलते. ढग बरसते, ढग बरसते, ढग बरसते.